एनसीसी युवकांमध्ये शिस्त व राष्ट्रभक्ती निर्माण करते. लेफ्टनंट कर्नल संजेश कुमार भवनानी. राष्ट्रीय छात्र सेनेतून विद्यार्थ्यांमध्ये स्वअनुशासन, एकता आणि देशाप्रती कर्तव्य भावना जोपासली जाते. विद्यालयीन जीवनापासूनच राष्ट्रभक्तीची गोडी लागावी यासाठी एनसीसी उपयुक्त ठरते, असे प्रतिपादन लेफ्टनंट कर्नल संजेश कुमार भवनानी यांनी केले. हिवरे बाजार येथील यशवंत माध्यमिक विद्यालयात स्वातंत्र्य दिनानिमित्त 17 महाराष्ट्र बटालियन एनसीसी विभागाच्या वतीने रँक डिस्ट्रीब्युशन आणि ऑनररी कॅप्टन भरत ठाणगे यांच्या सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार, सरपंच विमलताई ठाणगे, आजी माजी सैनिक, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांना विविध रँक प्रदान करून त्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात हर्ष मंगेश ठाणगे यास कंपनी सार्जंट मेजर, यश चारुडे यास कंपनी क्वार्टर मास्टर, तर तनुश्री पादीर, आर्यन बर्वे, श्रद्धा नाट यासह अनेकांना एनसीसीतील महत्त्वाच्या रँक देण्यात आल्या. हिवरे बाजारचा आदर्श संपूर्ण जग अनुसरत आहे, असे गौरव उद्गारही लेफ्टनंट कर्नल भवनानी यांनी काढले. प्रतिनिधी अक्षय वायकर. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.